नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Phaltan नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती संभाव्य चर्चेतील इच्छुक उमेदवार कोण आहेत हे आपण पाहतोय. आजपर्यंत आपण प्रभाग क्रमांक 10 पर्यंत संभाव्य इच्छुक उमेदवार कोण आहेत हे पाहिलं. आता आपण प्रभाग क्रमांक 11 मध्ये संभाव्य इच्छुक उमेदवार कोण आहेत हे पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 11चे आरक्षण या ठिकाणी सर्वसाधारण, ओबीसी सर्वसाधारण आणि महिला, सर्वसाधारण महिला अशा दोन जागांसाठी सरळ सरळ लढत होणार आहे. आता पाहूया प्रभाग क्रमांक 11 मधील संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत. प्रामुख्याने Phaltan शहरामध्ये खर्डेकर कुटुंबियांचे कट्टर समर्थ निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे व शिवरूपराजे खर्डेकर, धीरेंद्रराजे व सिद्धसेनराजे यांचे अत्यंत जवळचे तसेच निष्ठावंत म्हणून ओळख कार्यकर्ते व ओळखले जाणारे युवा नेते सनी भैया बोही हे वार्ड क्रमांक 11 चे इच्छुक व प्रबळ दावेदार मानले जात आहेत. याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट घड्याळ या पक्षाकडून इच्छुक असून युवकांचे प्रचंड व मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहेत. तसेच शिवरूपराजे व धीरेंद्रराजे तसेच सिद्धसेन राजे हे त्यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असल्याचंही समजत आहे. शेवटी त्यांना एक निष्ठेचं फळ म्हणून त्यांना उमेदवारी मिळते का हेही आता पाहावं लागणार आहे. याबरोबरच युवा आणि धडाडीचे नेते ज्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून तयारी केली असे संदीप चोरमले, त्याचबरोबर किशोर तारळकर, दिलीप सिंह भोसले, रणजित भुजबळ, भरत बेडके, त्याचबरोबर दादासाहेब चोरमले, मिलिंद नेवशे, वरुण जाधव अशा नावांची चर्चा समोर येत आहे. याबरोबरच मोनाली अजय राजे पांढरे ह्या प्रभाग क्रमांक 10 मधून त्यांचे नाव प्रामुख्याने चर्चेमध्ये येत आहेत. प्रभाग क्रमांक 11 मधील जी नावे आपण पाहिली त्यांच्या अनेकांच्या घरामधील महिलाही उमेदवार या ठिकाणी रिंगणात येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 11 मधून कोण कोण उमेदवार रिंगणात उतरतील? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तसेच आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.